हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते मराठी चस्कावर. बरं, नाकात नथ हे नवं गाणं आपल्या भेटीला आलंय आणि त्याच निमित्ताने बोलक्या डोळ्यांची अभिनेत्री म्हणजेच Manasi Naik माझ्यासोबत आहे आणि त्याचसोबत Aditya Gharat, जो अनेक म्युझिक व्हिडिओजमध्ये आपल्याला भेटला होता. आता Manasi Naik आणि आदित्यची ही पहिलीच पेअर आहे, या जोडी या गाण्याच्या निमित्ताने बघायला मिळते. बरं मानसी, जेव्हा कळलं की आदित्य सोबत असणार आहे, आपल्याला कळलं जेव्हा मानसी आहे, खूप चांगली डान्सर आहे, उत्तम अभिनेत्री आहे, काय रिॲक्शन आहे?
पहिल्यांदा तर खूप छान वाटलं काम करून आणि खूप मजा तर खूप आली. आणि डान्स बघायला गेलं तर म्हणजे तर मी तर एकदम डान्स तेवढा करत करत नाही आणि फर्स्ट टाइम मी एवढा डान्स केलेला आहे आणि ते यांच्यासमोर डान्स करायचं बोललं तर कुठे ना कुठे थोडा नर्वस पण होतं ते, पण ते होऊन गेला फायनली, ते पण यांच्यामुळे होऊन गेला.
मानसी, काय सांगशील, कसा होता एक्सपिरियन्स?
बापरे, you can see a smile on my face. तसाच माझा एक्सपिरियन्स आहे. खूप छान, खूप गोड. Obviously coming back to your question, Aditya बरोबर काम करून खूप छान वाटलं आणि खरंच कौतुक करू इच्छिते मी ह्याचं, कारण he was not just being an actor in front of the camera, पण तो प्रोड्युसरची खुर्ची सुद्धा सांभाळत होता. त्याच्यामुळे खूप छान झालं. अख्खी टीम खूप प्रॉमिसिंग आहे, सगळी मुलं खूप गोड आहेत, बॅक डान्सर्स. माझा लुक खूप छान झालेला आहे. रोहितने इतकं चांगलं गाणं गायलेलं आहे, सोनालीचा आवाज आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं खूप सगळे एक नवीन टीम तयार झाली असं मला वाटतं आणि सगळ्यांनी सगळ्यांबरोबर पहिल्यांदा काम केलं. ऑब्व्हियसली मी रोहित बरोबर आधी काम केलं होतं. बाई वाड्यावर या 2चा आवाज हा रोहितचा होता आणि त्याच्यानंतर रोहितचा आवाज हा मला आत्ता लाभला आणि खरंच खूप छान वाटलं, कारण गाणं जे आम्ही शूट केलं ते आणि आत्ता आलेलं गाणं हे अपेक्षेपेक्षाही खूप भारी झालेलं आहे आणि काही मोजक्याच तासात ऑडियन्सने ज्या पद्धतीने प्रतिसाद दिला आशीर्वादाद्वारे, तर ते खरंच खूप मोलाचे आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आणखीन आणखीन या गाण्याला तुम्ही प्रोत्साहन द्या, शेअर करा आणि बाकी आता हे गाणं तुमचं आहे.
बरं मानसी, तुझे प्रत्येक गाण्याचे किंवा तुझ्या प्रत्येक कलाकृतीचे लुक्स खूपच छान असतात आणि इन्स्पायरिंग असतात काय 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 गोष्टी त्याच्यातल्या. या वेळेला काही ट्विस्ट आणायचा तूच प्रयत्न केलास?
हो, म्हणजे खरं तर मला सजायला खूप आवडतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे मी कोणताही चान्स सोडत नाही जिकडे मला असं वाटतं की मी सजू शकते किंवा त्या साजे शृंगाराला न्याय देण्याचा प्रयत्न करते मी. या गाण्यात जो माझा कॉस्ट्युम आहे तो आदित्यच्या बहिणीने केलेला आहे. त्याच्यामुळे मला पर्सनली असं हवं होतं की ह्या ज्या स्टाईलच्या ज्या साड्या आहेत त्या आता खूप ट्रेंडी आहेत. त्यामुळे कुठेतरी मला लक्षात घेता त्याच्या बहिणीने ही साडी निवडली होती माझ्यासाठी. ऑब्व्हियसली मला ऑप्शन्स दिले गेले होते, पण मी हा कलर निवडला आणि त्यातून मला प्रेक्षकांच्या समोर एक वेगळी मानसी घेऊन जायचं होतं आणि त्याच्यात खूप गजबजाट किंवा सणवार आहे तर कुठेतरी ही अतिशयोक्ती नटलेली आहे, तर ते न करता एक साजेसा गोडवा जे आपण घरातल्या कुठल्याही बायका सहज जे काही तयार होतो त्या सहजतेला खरं महत्त्व आहे. कारण या गाण्यात पण आपण तसंच बघतो की मुली आहेत, मी आहे, तर त्या सहजतेचं लक्षात घेता ती नथ दिसली पाहिजे, कारण नथीवरती गाणं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटलं की कुठेतरी ओव्हर the top न दिसता कुठेतरी गोड दिसायचं आहे. त्याच्यामुळे येस, डेफिनेटली ब्रेनस्टॉर्मिंग केलं, पण ते असं मला वाटतं लोकांना खूप आवडलंय.
खरंच तुझे प्रत्येक लुक्स छान असतात, तसाच हा लुक मला देखील खूप आवडलाय आणि या लुकमधलं हे गोष्ट घेऊया, त्या गोष्टी घेऊया, असं अनेक मुली करत असतात.
जी बिलकुल.
<laughs> नक्की.
Now she is talking like a girl. आपल्या मुलींमध्ये हे असतं ऍक्च्युली.
बरं, डिझाईन तर हिची तिनेच केली आहे. कास्टिंग कसं झालं मानसीचं? प्रोड्युसर तूच आहेस, तर काय सांगशील, मानसीला इन करायची गोष्ट कशी झाली?
<clears throat> In करायची गोष्ट अशी झाली का, म्हणजे आधीपासून आमचा म्हणजे विचार होता यांच्यासोबत काम करायचं आणि ऑलरेडी आमचा या गाणं पूर्ण शूट म्हणजे पूर्ण झाला होता, डिस्कस झाला होता, शूट वगैरे सर्व झालं. सॉंगच्या I think 3 दिवस आधी हे फिक्स झालं.
हो, फिक्स झालं.
शूटच्या 3 दिवस आधी जे पूर्ण म्हणजे फिक्स झाला यांच्यासोबत काम करायचं, ते असं होतं.
इतकं सोपं?
इतकं इतकं सोपं.
इतकं सोपं, इतकं छान.
बरं, शूटिंग पण छान दिसत आहे. कुठे झालंय नेमकं शूटिंग आणि काय कसं तिथे काही किती दिवस शूटिंग सुरू होतं, काही किस्से घडले सांग.
ते दिवस नव्हते, फक्त 12 तासामध्ये पूर्ण शूट झाला. 12 तासामध्ये.
हो, एका शिफ्टमध्ये आम्ही गाणं हे केलेलं आहे.
खूप छान असं म्हणजे नाशिकला साधना विलेज म्हणून एक लोकेशन होता. खूप असं म्हणजे पूर्ण असं गाव होतं, असं एक लोकेशन म्हणजे ते, आणि खूप छान लोकेशन होतं शूटचं.
किती मजा आली तिथे शूट करायला, कारण इतकं छान कॉस्ट्युम घेऊन फिरायचं होतं, मस्तपैकी तुला डान्स करायचा आहे.
असतेच प्रत्येक वेळेस नवीन लोकांबरोबर काम करायला मला नेहमी आवडतं, हे तर तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. आणि मला असं वाटलं की पहिल्यांदा काम करते असं वाटलंच नाही. खूप हसीमेळी खेळीमेळीचं वातावरण होतं. आम्ही खूप हसत हसत पूर्ण पॉझिटिव्हली खूप छान एका शिफ्टमध्ये कंप्लीट गाणं केलं. आणि खरं तर एवढं मोठं गाणं असतं ते, पण ते एका शिफ्टमध्ये कंप्लीट करणं हे खरं तर खूप अवघड असतं. पण सगळ्यांचंच कौतुक, अगदी टेक्निशियन्सपासून आपले जे डान्सर्स आहेत किंवा ऑब्व्हियसली आम्ही चेंज नाही ठेवला, एकाच कॉस्ट्युमवरती आम्ही हे गाणं हे केलेलं आहे आणि छान वाटलं.
कॉस्ट्युममध्ये.
म्हणजे बेसिकली त्यांचा होमवर्क रेडी होता, which sometimes makes a very big thing, की होमवर्क रेडी असेल की म्हणजे कुठे कसं कसं शॉर्ट्स पाहिजेत किंवा शॉर्ट डिव्हिजन म्हणतो आपण त्याला, सो त्यांचं ते तयार होतं, त्यामुळे त्यांना कुठे कितपत कसे शॉट्स घ्यायचे हे इतकं ते तयारीनिशी आले होते की मला कुठेही असं वाटलं नाही की ओके जास्तीच रिटेक्स घेत आहेत किंवा इकडनं नाही हा ॲक्सिस चेंज केला. So I think this also plays a very important role when you are actually ready while going shooting.
Nakat Nath असं गाण्याचं नाव तर आहे, पण नाकात म्हणजे नथ ही खूप आवडती गोष्ट आहे खरं तर प्रत्येक मुलीसाठी. बरं, तुझ्याकडे तर खूप नथी असतील, कलेक्शन वगैरे असेलच. तुला मला विचारायचं आहे की कोणाला द्यायला आवडेल नथ, की कोणाला दिली आहेस ऑलरेडी नथ?
I know आदित्य, मला पण पाहिजे. कोणाला द्यायला आवडेल तुला?
मला विचार करायला लागेल कोणाला द्यायला पाहिजे.
म्हणजे असे इतके इतके गिफ्ट्स आहेत,
नाही नाही नाही.
त्याला बनवायचे असतील खूप सारे.
नाही नाही.
इतके गिफ्ट्स आहेत आदित्यचे.
नाही नाही.
आदित्य
माझ्या घरातल्या म्हणजे सर्वांना, म्हणजे घरात लेडीज आहेत सर्व, त्यांना सर्वांना द्यायला आवडेल. बहीण झाली, आई झाली, सर्वांना.
पॉलिटिकल झाला एकदम, सेफ सेफ आन्सर.
सेफेस्ट आन्सर दिले त्याने. हा, एकदम सेफ आन्सर दिले. बरं, तुझ्याकडे किती कलेक्शन आहे आणि किती टाइप्सच्या नथ आहेत अशा आहेत?
खूप सारे आहेत, खूप सारे आहेत, खूप साऱ्या. बट माझं फक्त एकच ग्लिच आहे की मला माझं नाक टोचलेलं नाही आहे, ते फक्त माझा खंत आहे, पण माहीत नाही यापुढे जर टोचलं तर डेफिनेटली अजून वाढतील.
तरी 50 एक असतील.
<laughs>
बरं, म्हणजे 50 एक असतीलच, म्हणजे मी नॉर्मल आकडा समजते.
जास्त जास्त.
जरा कळू देत ना प्रेक्षकांना.
नाही म्हटलं तरी एक 500च्या आसपास वेगवेगळ्या.
आवडती नथ कोणती आहे त्याच्यातली?
आणि नंतर मी वाटत फिरते, ये तुम लो, ये तुम लो.
हे घेऊन यायचं ना मस्तपैकी, मला बघायचं होतं 500.
तिने मला सांगितलंय नेक्स्ट टाइम घेऊन ये. डेफिनेटली, <laughs> डेफिनेटली.
भयंकर आहे हे कलेक्शन म्हणजे मानसी. बरं, म्हणजे एखादी आवडीची आईची नथ वगैरे असू शकते, त्यातली काहीतरी अशी इमोशनल नथ आहे का त्याच्यामधली एखादी?
हो, मी आई आणि माझ्या वहिनीला नथी देऊन ठेवलेल्या आहेत. कारण माझ्या आईचं नाक टोचलेलं आहे, वहिनीचं नाही आहे, माझंही नाही आहे. पण त्यांना त्यांच्या त्यांच्या आवडीच्या नथी मी त्यांनाही देऊन ठेवल्यात, माझ्याकडून तुम्हाला.
किती गोड. बरं, असं एक छान गाणं आपल्या भेटीला आलंय आणि आपण बघू शकतो किती छान सुंदर शूट देखील झालंय आणि या दोघांचा डान्स तुम्ही बघालच. Thank you so much दोघांनाही आणि खूप खूप शुभेच्छा. तुमचे असे छान छान म्युझिक व्हिडिओज आम्हाला भेटीला येऊ दे. Thank you.
Thank you.